तिकडे घेऊन ये त्याला कुठं तिकडं इथं नको हा इथंच करा कुठे तू बघा तालुक्यामध्ये कोणच करू शकत नाही ते मला माहिती पस्तीस वर्ष झाला कारण माझ्या खांद्यावर जे बंधू चालले त्याशी माझ्या भावाचं पोरग नाही तो माझा उद्रेक वाद मला एकच मत तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे का हा बिबट्या तुम्ही फेज वन मधून काढा मी तुमच्या पाया पडतो का तर डिपार्टमेंटवरती पण त्याचा दाबाव आहे परत म्हणतात वळसे पाटील नाही आला वळसे पाटील नाही आला हे नाही आला हे लोक काय करतात राजकारणी बाकीचे माझ्या खांद्या बंदू करायचं मी काय कोणत्या राजकारणात नाही का काय नाही जे काम तुम्ही करू शकता हे बाकी कोणही करूच शकत नाही माझी फक्त एकत्र आहे साहेब आपल्याला का हा केस खात्यावर सुद्धा काय करणार याच्यामध्ये जे तुम्ही करू शकता ते दुसरं कोणीच करू शकत नाही ज्या दिवशी ती घटना झाली ना ती मी स्वतः डोळ्यांनी पाहिली हा जंगलातला प्राणी आहे सर तो जंगलातच राहते आमच्या शेतातला आहे सर एवढीच रिक्वेस्ट आहे फक्त हा गुचला